आपल्याला आठवत असेल जेव्हा माननीय उद्धवजी स्वतः असेंब्ली मध्ये आले होते त्यावेळेस काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांचा सा। आम्ही सगळ्यांनी मिळून जेव्हा हा कायदा आणला होता तेव्हा सगळ्यांनीच त्याचा विरोध केला होता हो मी मान्य करते कमिटी सगळे होते पण कमिटीमध्ये अनेक नाही दिल्या गेल्या पण त्याची योग्य अशी अंमलबजावणी झाली नाही मला एकाच गोष्टीचं आश्चर्य वाटतं या सरकारमध्ये एकीकडे हे सरकार सातत्याने सांगतंय की आम्ही नक्सलवाद या देशात संपवला असं केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचं स्टेटमेंट आहे तर मग जर तुम्ही एकीकडे संपवला म्हणताय मग त्याच नक्सलवादासाठी आता कायदे आहेत आणि चांगले योग्य ऍक्शन घेणारे कायदे असताना हा आणखीन एक नवीन कायदा कशासाठी हा एक प्रश्न आहे आणि साधारणपणे सगळ्या समाजामध्ये अशी एक चर्चा आहे एक समज आहे की हा फक्त आणि विचारवंतांची मत मतं काय फक्त राजकीय विषय नाही हा आज सत्य सत्तेत उद्या आम्ही येऊ शकतो सत्य त्याच्यामुळे ही एक प्रक्रिया आहे असे कायदे आणून संविधानाच्या विरोधी असा घेतलेला हा निर्णय हा देश कुणाच्या मनमर्जीनी चालणार नाही हा फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानी हा देश चालणार आणि म्हणून या विधेयकाचा आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडी म्हणून तर आहे पण माणूस की आणि एक जबाबदार महाराष्ट्राचे आणि भारतीय नागरिकही आम्ही आहोत म्हणून आम्ही याचा ताकदीने विरोध करतोय आणि आमची विनंती आहे महाराष्ट्राच्या सरकारचा की हा विड्रॉ करावा आणि आहेत, आहेत। आजी बात आसा के वाद ते कायदे ते पूर्ण आहेत म्हणजे आम्ही अजिबात असं म्हणत नाही की ह्याच्या किंवा त्याच्या विरोधात नसावा हा देश दे, संविधानांनीच चालला पाहिजे जेव्हा कायदे नियम आहेत हा आणखीन एक नवीन कायदा कशा काही मुंबईत पण आंदोलन होते पण मुंबईच्या आंदोलनाला महाविकास आघाडीच्या आंदोलनाला काँग्रेस जे आहे ते अनुपस्थित आहे काँग्रेसचा कुठलाही नेता जो आहे तो आलेला नाहीये जी कालची जी मतं फुटली महाविकास आघाडीतली ठाकरे गटाची आणि राष्ट्रवादीची मतं फुटली आणि पंधरा मतं सी पी राधाकृष्णन यांना जास्त दिली खासदारांची ती नाराजी आहे म्हणून काँग्रेस तुमच्या आंदोलनात झाला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की किती मतं फुटली पंधरा मतं जास्त जास्त ती म्हणजे ती सेनेची होती ती मार्क केली होती का की ही पंधरा मतदान गुप्त होतं का नाही मतदान गुप्त होत मग एक मतदान गुप्त मतदान आहे तर तुम्हाला कसं माहिती की ती राष्ट्रवादीची मत, आणि मतदान तर आपण डिस्कशन करूया अकॅडमिक डिस्कशन करूया तुमचं म्हणणं क्रॉस वोटिंग झालं एक मिनिट काल भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत संजय जैस्वाल संजय जैस्वालांचा स्टेटमेंट आहे जे एएनआय का इथे एन आय नी काल दाखवले एन आय एन आय नय त्यांचं म्हणणं आहे की चाळीस मतं झाली असं एन आय च दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये त्याचा ब्रीफिंग असं आहे की चाळीस मधली अकरा मतं ही वाय एस आर काँग्रेसची आहे आता मला स्वातीता इथे आहात आपण आपण शिवसेनेचं नेतृत्व करता वाय एस आर काँग्रेसचा कधी इंडिया अलायन्स मध्ये भेट आहे का तुमची वाय एस आर काँग्रेस हा इंडिया अलायन्सचा मित्र पक्ष नाही ना। तो पाच वर्ष जगन मोहन रेड्डींच्या नेतृत्वात ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते पाच वर्ष तो भारतीय जनता पक्षाचा मित्र पक्ष होता त्यांनी मित्र पक्ष बदलला म्हणजे यांचे मित्र पक्ष यांच्या सोयीने होतात अकरा जी चाळीस आमच्या गळ्यात मारतायत की ती वाय आर काँग्रेसची आहे आता वाय एस आर काँग्रेस बीजेपी बरं आहे का नाही यांच्या सोयीप्रमाणे कधी जगन मोहन रेड्डी यांचे मित्र कधी चंद्राबाबूजी यांचे मित्र नक्की कुठल्या पक्षाच्या बाजूनी भारतीय जनता पक्ष आहे असं होत नाही ना पण मग ही मत आमचीच मग यांचं आर्ग्युमेंटच खोल आहे ना आणि दुसरं मत आहे एक तर मला प्रश्न विचारायचा आहे खूप प्रांजळपणे हा प्रश्न मी विचारते ज्यांनी आरोप केले असतील त्यांना की तुम्हाला कसं माहिती देशाने मतदान केलं ना आम्हाला काय वेगळ्या रंग मी या इथे सगळीकडे मतदान करणारी मी एकटीच आहे <laughs> मला जे नंबर मला जो कागद दिला त्याच्यावर कुठलाही नंबर नव्हता पारदर्शकपणे अच्छा तुम्ही महाराष्ट्राचे मतदार का चला तुम्हाला गुलाबी रंग नाही पांढराच रंग चालतो त्यामुळे असं कुठलाही वेगळा पेपर आणि जर हे सिक्रेट वोटिंग होत तर मग यांना कसा माहिती की कुठली मता कुठली हा प्रश्न मला विचाराल जर अशी आरोप असतील तर मी माननीय आपलं त्याचे अध्यक्ष तर प्रेसिडेंटलाच पत्र लिहावं लागेल की याच्यात काहीतरी गोलमाल दिसतोय नाही नाही आरोप कोणी केला महत्व नाहीये जर सत्तेतल्या लोकांना माहिती आहे कुठे मतदान झालं याचा अर्थ परत जे राऊलजी म्हणतात वोट चोरी चाल ना तुम्हाला कसा कळला कोणी कुठल्या जर देशाने मतदान केलं तर पंधरा मतं हे म्हणतात ना चौदा मत काल तर मराठी मीडिया पन्नास म्हणत होतो पन्नास वर ना तुम्ही आता चौदा वर आलाय करेक्ट मग चौदा क्रॉस वोटिंग झाली मग कुठल्या कुठल्या देशाची झाली कुठल्या राज्याची झाली ती कशावर म्हणजे जर गद्दारी केली ती फक्त मराठी माणसाने केली असा आरोप करायचा का संजय राऊत पण आज काय म्हणाले की कोण कोणासोबत लॉबी मध्ये चहा पित होता आम्हाला माहिती आहे